काही नको म्हणतो, काहीच नको म्हणतो. उस काय सून तुमची.
मग बॅगीन ते ठेवतीतच.
चालेल ना, राहू दे ना अक्का. Hi guys, welcome to my channel. So आजचा ब्लॉग स्पेशल आहे Rutu आणि दाजी, त्याचा छोटा दाजी, जो की तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायचा असतो पण ते जास्त दिसत नाहीत. तर त्यांना भेटायला चाललो आहे, माझ्या बहिणीला पण घ्यायला चाललो आहे. तर याच्यामध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटी माझ्या भावाच्या असणार आहेत. तो काय काय करतोय, दाजीला उचलून घेतोय, दाजीवरती किती प्रेम आहे त्याचं, हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हे त्यांचं प्रेम बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छोटासा आणि स्वीट असा व्लॉग आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. काही नको म्हणतो, काहीच नको म्हणतो. उसाचा रस प्यायला काही प्रॉब्लेम आहे का सांग बरं? थोडा देते वाला तुला, मी जास्त पिन. ठीक आहे, चला मग. पेल्यावर जायचं घरी. Rutu इकडे जायचंय. तर आम्ही आलोय पहिला उसाचा रस प्यायला आमच्या Rutuला आणि बाबाला घेऊन आलोय. जागाच नाही का बसायला? काय चल, तू पहिल्यांदा येतोय ना दाजीच्या घरी? चल, हाका मार दाजी आतमध्ये, हाका मार दाजीला, हाका मार मुकिया, दाजीला हाका मार ना. चप्पल नाही काढली त्या Rutuनी.
असून देऊ दे, असून देऊ, जाऊ दे, आले तर असून.
दाजी दाजी.
बरं आहे ना? हा काय बरं आहे.
ए ढेकून कोणती मम्मी?
बसतो हा.
नाही नाही, हे कोण पप्पा नाही, कोण आणलं? नाही नाही, ते म्हंटले तुला तसं फक्त. हा नाही नाही, बसायला नको, लेट झालंय, जायचंय.
तू कुठे?
ते गाडीतच आहे. हा?
आता
नाही.
पासून 3 महिने झाले चालता येईना.
चांगला येतोय, अरे हसतोय तू चांगला.
बाई ते
ए बाई सरबत दे. काय सून तुमची, कायच काय?
ते सरबत.
तिले कामाची आहे, लय तुरु तुरु काम करते अहो.
मला नको आहे, तुम्ही घ्या.
घे घे.
नाही नाही, घे.
मला पण एवढा नको,
नाही, असं घे बाळाला.
मी लय ऊसाचा रस पिले, मला एवढा नकोय, माझ्या पोटातच जागा नाही राहिली, कारण Rutu चा पण अर्धा मीच पिले.
हा, तू अर्धाच पिला का?
हा, तो पित नाही. <laughs>
उलट फुल प्यायचं चांगलं असतंय.
दिलाय.
तिला
आजीला देऊन येते मी.
हा. का?
हा.
हा, चालन मग.
चालेल ना, राहू दे ना अक्का.
बॅगीन ते ठेवती तर.
हा.
ए, मला घेऊन जा की Rutu.
हा.
मग आम्ही.
हो, असं बोलतोय.
चल की मग. अरे
नाही तर बोलतो की.
हा,
बोलतात म्हणा.
बोलतोय की.
मला बोलतो.
बोलतोय की. तुझं घेतलं ना सगळं काय नाही ना?
हा, घेतलं.
घेते ना.
घेतलं घेतलं.
कपडे बिपडे बारकांले काय?
सगळं घेतलं.
आणि घेते.
चल दाजींना म्हणाव, जाऊ का दाजी?
जाऊ जाऊ.
हा चल, मी पण येतो ना तुमच्या सोबत.
चाला ना मग.
आहे का जागा, आहे का गाडीत?
चालाय नाही येत.
चालाय नाही येत मला.
मग मला उचलून घे, चल तू. तू मला उचलून घे.
हा.
चल दाजीला उचलून घे, चल.
हा उचल, उचलून घे. हा उचल. अरे कुठं उचललं?
काय?
चला.
चला.
हा.
तर गाईज आम्ही आता दाजीला भेटून निघलोय.
ते फोन ठेव रे.
ही पण ती फोन ठेव रे, दाजीला बाय कर मग. बघ इकडं
करते की, दाजींचं लक्ष आहे का?
शेवगान बिवगान घेऊन निघाली पोरगी.
अगं नाही दिला आईने, घरच्या शेंगा आहेत त्या.
हा काय, मग ठीक आहे.
हो.
बोक्या दाजी राहिला की इथं तू घेणार होता ना? होय.
आणि गेलं मग.
आता गेला माग, आता आपण परत माग जाणार आहे की.
आता गेला माझा.
कसा बोलत होता टमाटमा.
बघ की.
पंखा आणला का?
हा.
काय घेऊन आला रे तू? ते बघ ते बघ ते बघ, आवरा नाही का रे तुला पॅन्ट बोकिया?
हा.
हा काय झालं बरं तिला? काय आणलं रे? अयो आईस्क्रीम घेऊन आलाय तू. आणि दे दे दे, पप्पा तुला बोलवितात अजून काहीतरी उचलायला, जा.
ऐकलं.
काय रे? तर गाईज आमच्या घरी आले ते आईस्क्रीम खा.
ओ एवढ्या.
हा तेवढ्या माझ्या बहिणीच्या आवडते आहेत आईस्क्रीम, तिला खूप आवडतात, लय आवडतात ना.
हा लय लय. हा.
खा खा, माणसं खाशील ग तू. हा ठेवते, दे दे.
बड्डेची पार्टी.
हा कोणाचा बड्डे कोणाचा काय गपोली सांग ना.
दाजीचा बड्डे.
बाबा काय म्हणले? बाबा रडत होते
बाबा रडत होते. बाबा म्हणले आधी आणि माझी स्वाती लय माझ्यासाठी रखडले, दरवेळेस येत्यात, डोळ्यात पाणी आलं म्हणतात माझ्या.
गाडीतून उतरताना.
आताच फोन ठेवला. हा, गाडीतून उतरताना.
आता पण
आता पण रडत होते है ना फोनवर बोलताना.
हा हा बिचारे बाबा.
बिचारे.
वय झालंय ना त्यांचं मग ते.
त्यांना असं वाटतं त्यांची पोरं बघत नाही
हा
काय बरं.
त्यांना.
हा हा.
काय ग बाई,
बरं.
कोणला आणलाय ब्रश मला?
ब्रश आणला तुला? नाही ग म्हणा, मला आणलाय.
तुला पाहिजे. मग बोलणार ना.
सरक.
तुझं मोडलं का?
बसू नको, बसू नको, इकडे बस.
दात घास.
<laughs> दात घासीत होता का काय करीत होता?
सोबत खेळत होता रे.
<laughs>
हा घे.
तिथं.